महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
मोबाईल गेम खेळताना दोन मित्रांमध्ये चेष्टा मस्करी आणि वाद झाल्यानंतर एका मित्राने दुसऱ्या मित्रावर गावठी कट्ट्यातून गोळीबार केला. ही घटना भारती विद्यापीठ पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये सिंहगड कॉलेज परिसरात गुरुवारी 15 तारखेला घडली आहे. गोळीबार करणाऱ्या तरुणाला भारती विद्यापीठ पोलिसांनी ताब्यात घेतले. बब्या उर्फ निलेश जाधव, वय 21 वर्ष, राहणार दाभाडी असे गोळीबार करणाऱ्या तरुणाचं नाव आहे. करण गरजमल, वय 19 वर्ष, राहणार दभाडी असे गोळीबारामध्ये जखमी झालेल्या तरुणाचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुरुवारी रात्री दोघेही मित्र सिंहगड कॉलेज परिसरात मोबाईलवर गेम खेळत होते. गेम खेळत असताना दोघांमध्ये सुरुवातीला चेष्टा मस्करी झाली आणि त्यानंतर वाद झाला. यामध्ये बब्या उर्फ निलेशने गावठी कट्ट्यातून करणवर गोळी झाडली. ही गोळी निलेशच्या खांद्यावर लागली. जखमी निलेशवर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. रुग्णालयाने खबर दिल्यानंतर भारती विद्यापीठ पोलिसांनी जाधवला ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.